शिवसेनेचे माजी मंत्री आणि आमदार अब्दुल सत्तार यांनी आगामी विधानसभा लढणार नाही अशी घोषणा केली आहे. सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आणि ग्रामसंसद कार्यालयाचे भूमिपूजन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले. यावेळी केलेल्या भाषणात यापुढे विधानसभा निवडणूक लढवणार नाही असं सत्तारांनी म्हटलं. शिवाय राजकारण आता दुसऱ्या मार्गाने जात असून राजकारण फार घातक आहे. लोकांना विकास कामे नको आहेत, फक्त जातीवाद पाहिजे. निवडणुकीत शेवटच्या 4 दिवसात वातावरण बदलून जाते. मी 18-18 तास काम करतो, तरीही लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही. जर असंच असेल तर मलाही राजकारणाशी काही घेणं देणं नाही, म्हणून मी ठरवलं आहे की येणारी पुढची विधानसभा निवडणूक लढणार नाही, असं सत्तारांनी स्पष्ट केलं आहे.
म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं इथं डिक्लेअरच केलं की मी आता सिल्लोड नगरपालिकेची शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर मला कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये ते इतका मोठा उभी आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. तर मी आज डिक्लेअर केलं होतं की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलांनाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करेल? 18 तास काम करायचं सालदार रोजदार महिनदार सारखं, आणि त्याची गिनती लास्टमध्ये 4 दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून. आणि पण 10-5 रुपये ज्यांना मतं दिले त्यांच्याकडून मी आणायला पाहिजे ना, ते नाही आणता येणार. ते 10 रुपये आणणार नाही, 10 लाखाचा निधी आणणार नाही. लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय.